माझा एक अनुभव आहे, म्हणजे बरेच वर्ष झाले मी आता सेवेत आलेली आहे, पण 4 वर्ष झालं तरी मला काही प्रचिती येत नव्हती आणि मला पुण्याच्या कुठल्याही केंद्रात जायला आवडायचं नाही, मला फक्त नाशिकच आवडायचं. माझं माहेर नाशिक आहे आणि मी दिंडोरीला जायचे स्वतः. पण गुरु माऊलींकडे बघितलं की मला खूप राग यायचा की किती सेवा देतात, ही झाली की ती सेवा, ती झाली की ती सेवा, बरोबर कोणी येत पण नाही, इकडे जा तिकडे जा, पैसे पण लागतात आणि मिस्टर पण काही सपोर्ट करायला तयार नव्हते. सासरची एकही व्यक्ती माझ्या सपोर्टमध्ये नव्हती आणि माझ्या माहेरी कोणी या मार्गात नाही आहे, सासरी कोणी या मार्गात नाही आहे, त्यामुळे मला एकटीला करून करून वैतागले होते मी. तर माहेरी सासरी आले की मिस्टर वैतागायचे, दिवसभर देवापुढे बसते, काही काम करायला नको, म्हणून मला घरी तिकडे सेवा करता यायची नाही. मग मी इकडे सासरी आले, पुन्हा आमचे प्रॉब्लेम सुरू झाले. मग मी महाराजांना म्हटलं की आता यावेळेस तुम्हाला माझा प्रश्न सोडवावा लागेल, पण तोपर्यंत मी गुरुमाऊलींना सद्गुरू रूपात अजिबात मानत नव्हते. मला त्यांचा भयंकर राग यायचा की किती सेवा देतात आणि हे काही नाही आहे, गुरुमाऊली स्वामी समर्थांचं सांगणारे, फक्त त्यांची गादी चालवणारे, एवढंच बघायची. मी प्रॉपर नाशिकची आहे, दिंडोरीला पण माझं कायम जाणं येणं असतं तरीसुद्धा. मग माझ्या मिस्टरांनी मला नाशिकला जायला सांगितलं की जा तू सप्ताह कर. नाशिकच्या केंद्रामध्ये जाऊन मी हा गुरुचरित्र सप्ताह 6 वर्षापूर्वी केला. तिथे सप्ताहाला बसल्यानंतर मी इतकी तळतळ करत होते की महाराज मला तुम्ही कायम गाणगापूरला जाऊन सप्ताह कर, इकडे जाऊन सप्ताह कर, माझी मुलं किती छोटी आहेत आणि अशी भक्ती नको मला की मला मुलांना सोडावं लागेल, माझा संसार सोडावा लागेल, माझ्या मुलांना माझी गरज आहे, माझ्या मुलांना सोडून मी तुमच्याकडे येणार नाही, मला अशी भक्ती नको. मी 7 दिवस इथे सप्ताहाला बसताना मी दिवसभर मी महाराजांशी भांडायची, माझ्या मुलांना सोडून मला कुठेच न्यायचं नाही सप्ताहाला, मी नाही येणार. तिथे मी 7 दिवस सप्ताह केला नाशिकच्या सिडको केंद्रामध्ये. आई पण वैतागायची, मुलं सोडून इकडे येऊन बसते, 8-8 दिवस मुलं तिकडे दुसऱ्यांकडे सोडते, किती छोटी मुलं आहेत, मला अजिबात आवडत नाही तू इथे आलेली, आत्ताच्या आत्ता सप्ताह झाला की त्या दिवशी सकाळी इकडनं तुझ्या सासरी जायचं. इकडे आईचं टेन्शन, आई माझी एकदम जमदग्नीचा अवतार आहे. आई म्हणायची बॅग तयार आहे ना, उद्या सप्ताह झाला की थांबायचं नाही, तिकडे नवऱ्याच्या घरी तुला काय करायचं ते कर. 7 दिवस झाल्यानंतर आदल्या दिवशी माझे वडील खूप आजारी पडले. म्हटलं आता काय करायचं, आमचं रो हाऊसेस आहे आईकडे आणि मी आईकडे खाली झोपायचे, वडील वरच्या बेडरूममध्ये झोपायचे. मग मी नारळ घेतला आणि महाराजांना विनंती केली की माझ्या वडिलांना बरं वाटू दे. दुसऱ्या दिवशी आज कसं शेवटचा दिवस आहे तसं शेवटचा दिवस होता आणि मी महाराजांना दरवर्षी शॉल देत असते, तर मग मी महाराजांना शॉल अर्पण केली, पण मी काही महाराजांशी जास्त बोलत नव्हते. एक मुलगा आला आणि तो म्हणे की ताई आज आहे ना आपल्याला दिंडोरीला जायचं, ही सगळी सेवा अर्पण करायला. तर माझ्या मिस्टरांना फार राग यायचा की किती देवाचं करते, हीच काहीतरी उलटं पालटं करते आणि देवाला दोष देते. माझा मिस्टर मला 1 रुपया पण देत नव्हते सेवेला आणि आई पैसे द्यायची त्यावर मी सेवा करायची. म्हटलं आता दिंडोरीला जायचं तर आपल्याकडे 50 रुपये पण नाही आहेत, मी येणार नाही म्हटलं. म्हणजे अहो चला ताई, तुम्ही एवढी सगळी सेवा केली ती गुरुमाऊलींच्या चरणी अर्पण करायचा अनुभव बघा. म्हटलं तुम्हीच जा, मला आता पुण्याला जायचं आहे, नाही तर मला इथनं बाहेर जावं लागेल, म्हटलं मी काही तुमच्याबरोबर येणार नाही. मग असे एवढे सगळे सेवेकरी तिथे मोठी गाडी करून दिंडोरीला गुरुमाऊलींकडे गेले. म्हटलं महाराज माझी आई मला आज कुठल्याही क्षणी सांगेल जायला, आत्तापर्यंत तुम्ही मला प्रत्येक ठिकाणी नेलं, मी तुमच्याबरोबर तुमच्या म्हणण्यानुसार आले, पण आज तुम्हाला माझ्याकडे यावं लागेल, कारण मी येऊ शकणार नाही, माझी आई मला जाऊच देणार नाही म्हटलं. आणि संध्याकाळी असं सप्ताह म्हणजे हे झाल्यानंतर मी घरी गेले. आई आणि बहीण बाहेर गेलेल्या होत्या. संध्याकाळी 6 वाजता मी एकटीच घरात होते. महाराजांची एवढी मोठी सावली माझ्याबरोबर घरात मी एकटीच असताना फिरत होती. म्हटलं हे महाराजांची सावली का दिसते, महाराज तर इथे नाहीये. असं 5 मिनिटं झालं. आणि त्याच दिवशी रात्री म्हणजे तो ही सगळी माणसं निघून गेली दिंडोरीला, जेवढे सेवेकरी गुरुचरित्राला बसले होते. तर माझ्या काही लक्षात आलंच नाही. मी भणभणलेली, म्हटलं आपल्याला जायचंय बरं का, आता आई काही दिंडोरीला पण जाऊ देणार नाही, कारण मी दिंडोरीला गेल्याशिवाय घरी जात नव्हते. तिथे थांबल्यानंतर रात्री झोपले मी. 2:30-3 वाजताच्या सुमारात एक पांढरी आकृती आली. पांढरी आकृती आतमध्ये आल्यावर ती हॉलमधनं 3 पायऱ्या चढली आणि मी ओरडायला लागले. म्हटलं ते पांढरं पांढरं काय जाते, आईला ओरडायला लागले मी. आई म्हणाली झोप तू, आम्हाला आऊट केलंय, तुला असंच काहीतरी दिसतं, आम्हाला का नाही दिसत आहे. म्हटलं महाराज मी तुमची एवढी मोठी पॉवरफुल सेवा केली, आता हे पांढरं काय काय जातंय <laughs> वरती चाललंय, 3 पायऱ्या चढून तुम्ही थांबवा असं म्हणून मग मी खूप गोंधळ करायला सुरुवात केली. ती आकृती, पांढरी आकृती 3 पायऱ्या चढलेली परत खाली उतरली आणि ती बाहेर गेली. जाताना जी खिडकी असते त्या खिडकीवर तिने धाडधाड धाडधाड वाजवलं असं, आणि तो आवाज मला ऐकू आला आणि त्यांनी सांगितलं मी जातोय, टेन्शन नको घेऊ. मग मी गेले, म्हटलं हे पांढरं पांढरं काय होतं आपल्याला असं आपण तर किती छान मनापासून केला सप्ताह. दुसऱ्या दिवशी मी दिंडोरीला गेले, तिथे सेवेकरी होते आणि तोच मुलगा होता जो मुला मला म्हणाला ना की तुम्ही दिंडोरीला या ताई. तर मला काही गुरुमाऊलींवर विश्वास नव्हता. 4 वर्ष मी सेवेत होते आणि इतकी अफाट सेवा महाराजांनी तेव्हा करून घेतली, पण तरी मी गुरुमाऊलींकडे बघायची, मी असं बघायची इकडे तिकडे, जाऊ द्या तिकडे, चला घरी. तर त्यानंतर तोच मुलगा आला, तो म्हणाला गुरु, म्हटलं अरे मला गुरुमाऊलींना भेटायचं, मला असा अनुभव आला. त्या त्या क्षणी पहिल्यांदा मी असं म्हटले की मला गुरुमाऊलींना भेटायचंय 4 वर्षानंतर. तो मुलगा आला, तो म्हणाला गुरुमाऊली आत्ताच दरबारातनं हे करून 8:30 नंतर ते जातात झोपायला. म्हटलं आता काय करू? मग परत म्हटलं गुरुमाऊली मला भेटा ना, मला उद्या परत जायचंय, म्हटलं मी नाईट सेवेला बसणार आहे. तर मग ते आले परत, परत गुरुमाऊली आले. मी असं म्हटल्यानंतर गुरुमाऊलींनी दर्शन केलं. मी एवढी मोठी तुळस दिली होती. गुरुमाऊली आयुष्यात पहिल्यांदा तेव्हा माझ्याशी बोलले. गुरुमाऊलींना म्हटलं की मग त्या मुलाला मी हा अनुभव सांगितला म्हणजे त्याच्या आधी, तर ते म्हणाले पांढरी आकृती आली होती म्हणजे गुरुमाऊली तुमच्याकडे आले होते. श्री स्वामी समर्थांनी मला अशी प्रचिती दाखवली की तू ज्यांच्याकडे सेवेला जातेस ना ते अण्णासाहेब मोरे गुरुमाऊली हे साक्षात मीच आहे, तू मला नाकारतेस म्हणून आतापर्यंत तुझ्या सेवेचं कुठलंही फळ मी तुला देऊ शकलो नाही. आधी मला स्वीकार गुरु म्हणून, मगच तुझ्या ह्याचं तुला मी फळ देतो. 4 वर्षानंतर मला गुरुमाऊली कोण आहेत ते कळलं. गुरुमाऊली माझ्याशी पहिल्यांदा बोलले आणि ते स्वतःच म्हणाले की अहो या घाबरल्या होत्या, यांना चहा द्या, मला चहाशिवाय अजिबात होत नाही. <laughs> त्यांनी मला चहा दिला आणि गुरुमाऊलींनी सांगितलं की त्या घाबरल्या होत्या. म्हणजे त्यांचा शब्द काय आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. त्यानंतर मी पहिल्यांदा नाईट सेवा केली, घरी गेले. त्यानंतर पण गुरुमाऊलींनी मला आशीर्वाद दिला आणि मग त्यानंतर माझा हा आध्यात्मिक प्रवास सद्गुरू श्री स्वामी समर्थ गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने व्यवस्थित सुरू झाला. बऱ्याच घटना, बरेच चढ उतार, बराच गोंधळ होता. तो गोंधळ आयुष्यभर आपला चालत असणार आहे, पण आपले जे सद्गुरू असतात त्यांना आपण अनन्य भावाने शरण जावं, आपला सगळा भार ते उचलतात. हे मला तुम्हाला इथे सांगायचं आहे. तुम्हाला अनुभव येतातच, येतच राहतील, कारण ते कोणाला नाकारत नाही, आपण त्यांना स्वीकारायचं असतं. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली हे श्री स्वामी समर्थ आहेत, हेच मला तुम्हाला सांगायचं आहे. श्री स्वामी समर्थ.